दगडपारवा येथे विमुक्त जाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे आणि विविध योजनांचा लाभ. बार्शी टाकळी तहसील कार्यालयाचा पुढाकार. छत्रपती शिवाजी महाराज स्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित सेवा पंधरवाडा राबवण्यात येतोय. सदर सेवा पंधरवाड्यामध्ये बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे दगडपावडा येथे आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे आणि विविध योजनांचा लाभ देण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिराचे अध्यक्षस्थानी सरपंच ग्रामपंचायत दगडपारवा ज्योतिताई हिम्मत पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेश वजिरे, तहसीलदार बार्शी टाकळी, उपसरपंच ज्ञानेश्वर जामनिक हे होते. या शिबिरामध्ये विमुक्त आणि भटक्या जातीतील लाभार्थ्यांना उत्पन्नाचे दाखले, अधिवास प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, जन्म मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक अशा एकशे एकोणसाठ प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. सदर शिबिराच्या प्रसंगी तहसीलदार राजेश वजिरे यांनी शासनाच्या विविध योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, अंत्योदय अन्न प्राधान्य, कुटुंब लाभार्थी योजना, ॲग्री स्टॅक, ई पीक पाहणी, पानद रस्ते आणि सेवा पंधरवाडा इत्यादी योजनांविषयी माहिती देऊन त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन नागरिकांना केलं. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळ अधिकारी वसंत पारसकर, सूत्रसंचालन प्रितेश गवई, सेतू संचालक आणि आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी नारायण दिवनाले यांनी केले. सदर शिबिरास ग्राम महसूल अधिकारी रचना धनाडे, पुरवठा विभागाचे कैलास शेगावकर, आधार संचालक सुधीर डिडोळकर, सेतू संचालक प्रितेश गवई, सूरज चव्हाण, पवन जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी जितेंद्र खंडारे, ग्रामपंचायत सदस्य आणि बहुसंख्य लाभार्थी नागरिक हजर होते. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.